नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आता झालेल्या न्यू अपडेटनुसार महत्वाची सूचना आहे, जे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे, जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाशे वीस पदाकरिता, तर नेमकी अफवा उठलेली आहे, ही जाहिरात खोटी होती असं काही प्रमा काही वृत्तपत्रामध्ये अशी बातमी प्रसिद्ध झालेली होती. या संदर्भामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती होती, फॉर्म भरायचा किंवा नाही, प्रोसिजर तर सुरू झालेली आहे अठ्ठावीस मार्च पासून, नेमकी जाहिरात खरी आहे का खोटी? तर या संदर्भात महानगरपालिकेमार्फत आजच प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. त्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर बघूया आपण प्रसिद्धीपत्रक बघण्यापूर्वी एमपीडब्ल्यू ज्या पदाचा नवी मुंबई जाहिरातीमध्ये समाविष्ट आहे समावेश आहे, तांत्रिक बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सर्व सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट नोट्स टेक्निकल विषयासहित नोट्स अवेलेबल असणार आहे. हे बघा, सर्व बॅचेस अवेलेबल आहेत. जीएनएम आहे, एएनएम याकरिता आपल्याला eight three two nine six two five eight five double eight sorry five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण बघणार आहोत. काय दिलेलं आहे त्यांनी प्रसिद्धी पत्रकामध्ये, नवी मुंबई महानगरपालिकेतील प्रसिद्धी पत्रक जी जाहिरात अठ्ठावीस तारखेपासून लिंक सुरू झालेली आहे फॉर्म भरण्याची, यामध्ये त्यांनी दिलेलं आहे नवी मुंबई महानगरपालिकेतील तीस संवर्गातील वेगवेगळ्या प्रवर्गातील सहाशे वीस पदाकरिता भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता पात्र उमेदवारांना अर्ज करण्याचे आवाहन नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत करण्यात आलेलं आहे. पुढे काय नमूद केलेलं आहे बघा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवर गट क आणि गट ड मध्ये तीस संवर्गात सहाशे वीस पदाकरिता सरळ सेवेद्वारे भरती प्रक्रिया सुरू झाली असून याबाबतची माहिती वर्तमानपत्रातनं तसेच महानगरपालिकेची वेबसाईट व सर्व सोशल मीडियावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तथापि मागील आठवड्यात महानगरपालिकेचे बोधचिन्ह असलेले खोटे लेटर हेड व खोटा शिक्का वापरून काही जणांनी नियुक्तीपत्र दिली असल्याचे निदर्शनास आल्याने पोलीस विभागाकडे रीतसर तक्रार दाखल करून अशा प्रकारच्या दिशाभूल करणाऱ्या माहितीला बळी पडू नये असे आवाहन महानगरपालिकेमार्फत करण्यात आलेले आहे. पुढे दिलेले आहे, मात्र आता नवी मुंबई महानगरपालिकेत सहाशे वीस पदाकरिता भरती प्रक्रिया सुरू झाल्याची रीतसर जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरही काही व्यक्ती मागील आठवड्यात आठवड्यातील सदर बातमीचा मजकूर सोशल मीडिया माध्यमाद्वारे फिरवून भरती सुरू झाल्याची सुरू न झाल्याची चुकीची माहिती प्रसारित करत आहेत, विद्यार्थ्यांची दिशाभूल करत आहेत. तर या तरी याद्वारे नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने जाहीर करण्यात येते की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तीस संवर्गातील सहाशे वीस पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून अर्ज सादर करण्याची प्रक्रिया ऑनलाईन प्रक्रिया पण सुरू झालेली आहे. अकरा मे पर्यंत तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटला व्हिजिट करून तिथं तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत website W W dot N double M C dot government dot in या वेबसाईटला भेट देऊन महानगरपालिकेच्या अधिकृत फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम पेजला भेट द्यावी व याविषयीची अधिकृत माहिती जाणून घ्यावी असे आवाहन नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन विभागाच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम सर्व विद्यार्थ्यांना करण्यात आलेलं आहे, करण्यात येत आहे. अतिरिक्त आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका यांच्या वतीने हे प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य असं की बरेच विद्यार्थ्यांची दिशाभूल होत आहे किंवा त्यांना विश्वास पटत नाहीये. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे यांनी जाहिरात ऑथेंटिक जाहिरात आहे, त्यामुळे तुम्हाला अप्लाय पण करता येणार आहे असं प्रसिद्धी पत्रकामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामधील जे पद आहे महत्वाचे, एएनएम असेल, जेएनएम असेल, एकशे एकतीस पद आहे जेएनएम चे, याची तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे अकॅडमीमध्ये. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. त्यासोबतच फार्मासिस्ट औषध निर्माण अधिकारी महत्वाचं पद आहे, त्याकरिता आजपासून म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून डबल ओ अकॅडमीमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट होत आहे. तीन हजार रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. सेम फीचर्स आहेत. तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्यामुळे सर्वांनी अफवावरती विश्वास ठेवायचा नाहीये. जाहिरात ऑथेंटिक आहे. तुम्हाला फॉर्म भरण्याची लिंक वेबसाईटला उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे, बाकी गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे आहे. Thank you सर्वांचे.